जर मी तुम्हाला म्हटलं की एका पोलीस अधिकाऱ्याची बदली होऊ नये म्हणून त्या भागातील नागरिकांनी आंदोलन केलं होतं, तर कदाचित तुमचा विश्वास बसणार नाही. पण कर्नाटक केडरचे दोन हजार अकरा बॅचचे I P S अधिकारी k.annamalai यांच्या बाबतीत असं झालं होतं. दोन हजार सोळा साली उडुपीवरून त्यांची बदली करण्यात आली होती. त्यावेळी तेथील नागरिकांनी बदली होऊ नये म्हणून आंदोलन केलं होतं. k.annamalai यांना सिंघम या नावानेही ओळखलं जायचं. त्यांनी दोन हजार एकोणीसला राजीनामा दिला आणि भारतीय जनता पक्षात प्रवेश केला. k.annamalai हे तामिळनाडूचे भाजपचे प्रदेशाध्यक्ष आहेत आणि त्यांना पक्षाने कोयम्बतुर लोकसभा मतदारसंघातून दोन हजार चोवीसच्या निवडणुकीसाठी उमेदवारी दिली आहे. त्यामुळे आज आपण k.annamalai कोण आहेत, त्यांचा I P S म्हणून आणि राजकीय प्रवास, त्याचबरोबर अन्नामलाई यांच्यामुळे भाजप तामिळनाडूमध्ये आपल्या विजयाची दारं उघडू शकेल का हे जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. नमस्कार, मी ऋत्वल नवले आणि कॅमेरावर आहेत साक्षात सावंत. k.annamalai मूळचे तामिळनाडूचे. त्यांनी लखनौच्या I I am मधून एम बी ए केलं व त्यानंतर यू पी एस सीची परीक्षा देऊन I P S अधिकारी बनले. कर्नाटकमध्ये पोलीस अधिकारी म्हणून नोकरी करत असताना फार कमी काळात त्यांना लोकप्रियता मिळाली होती. त्यांना लोक सिंगम म्हणून संबोधित करायचे आणि त्याची कारणही तशीच होती. एकदा अन्नामलाई साध्या वेशात एका जनरल स्टोअरमध्ये गेले होते व तेथे जाऊन त्यांनी सिगरेट आणि गुटख्याची मागणी केली. दुकानदारांनीही ते देऊ केले. जनरल स्टोअरमध्ये सिगरेट आणि गुटखा विकण्यास बंदी असल्याने त्याच्यावर दंडात्मक कारवाई करण्यात आली होती. अशा प्रकारच्या कारवायांसाठीच ते ओळखले जायचे. याच काळात त्यांनी जुगार अड्ड्यांवरही कडक कारवाई केली होती. ते अशा ठिकाणी साध्या वेशात जाऊन गुन्हेगारांना रंगेहात पकडायचे. याच प्रकरणात एका राजकीय वर्चस्व असलेल्या व्यक्तीला रंगेहात पकडल्यानंतर त्यांनी कानशिलातही लगावली होती. जुगार अड्ड्यांच्या संबंधित काही पोलीस अधिकाऱ्यांचं निलंबनही त्यांनी केलं होतं. अशा कामामुळेच त्यांना सिंगम म्हणून ओळखलं जायचं. अन्नामलाई यांनी दोन हजार एकोणीसला राजीनामा दिला. पोलीस दलाच्या मर्यादेबाहेर जाऊन जनतेसाठी काम करायचंय असं त्यांनी म्हटलं होतं. निवृत्त होताना ते दक्षिण बेंगलुरू येथून उपायुक्त होते. निवृत्तीनंतर त्यांनी पंचवीस ऑगस्ट दोन हजार वीसला भारतीय जनता पक्षात प्रवेश केला. त्यांनी तामिळनाडूमध्ये विधानसभा निवडणूकही लढवली होती, पण त्यात त्यांना अपयश आले. पुढील तीन वर्षात मात्र त्यांनी तामिळनाडूमध्ये आपल्या लोकप्रियतेचं वादळ निर्माण केलं, ज्यामुळे त्यांना भारतीय जनता पक्षाचे तामिळनाडूचे प्रदेशाध्यक्ष करण्यात आलं. वयाच्या अवघ्या छत्तीसव्या वर्षी ही जबाबदारी त्यांना मिळाली, ज्यामुळे ते सर्वात तरुण प्रदेशाध्यक्ष बनलेत. आज भारतीय जनता पक्ष तामिळनाडूतील rajkaran अन्नामलाई यांच्या भोवती केंद्रित करत आहे. तामिळनाडूतील कोयम्बतुर लोकसभा मतदारसंघातून त्यांना लोकसभेची उमेदवारी देण्यात आली आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या नेतृत्वात यावेळी भाजपने अब की बार चारसो पार चा नारा दिलाय. हा नारा सत्यात उतरवण्यासाठी भाजपला दक्षिण भारतीय राज्यांमध्ये चांगली कामगिरी करावी लागणार आहे. दक्षिण भारतीय राज्यांमध्ये भाजपनं कर्नाटक आणि तेलंगणामध्ये चांगली कामगिरी केली आहे. यावेळी भाजपनं आंध्र प्रदेशमध्ये सुद्धा चंद्राबाबू नायडू यांच्या तेलुगू देशम आणि सिने अभिनेते पवन कल्याण यांच्या जनसेवा पक्षासोबत युती केली आहे. त्यामुळे यावेळी भाजप आंध्र प्रदेशात चांगली कामगिरी करेल अशी आशा आहे.
आता राहतो फक्त केरळ आणि तामिळनाडू. तर भाजपनं या लोकसभा निवडणुकीत तामिळनाडूवर विशेष फोकस केलाय. मागच्या दोन महिन्यात पंतप्रधान नरेंद्र मोदींनी सात वेळा तामिळनाडूला भेट दिली. त्यासोबतच तामिळनाडूतील स्थानिक न्यूज चॅनलला मुलाखत देखील दिली. दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत तामिळनाडूमध्ये एकही जागा न जिंकणाऱ्या भाजपला पाच जागा जिंकण्याचा विश्वास आहे. तामिळनाडूच्या निकालावर भाष्य करणारे ओपिनियन पोल सुद्धा भाजपला पाच जागा मिळू शकतात असा अंदाज बांधत आहेत. भाजपच्या या विश्वासामागे आणि ओपिनियन पोलच्या अंदाजामागे दोन कारण आहेत. एक म्हणजे पंतप्रधान नरेंद्र मोदींची विश्वासार्हता आणि तामिळनाडूमधील के अन्नामलाई यांची लोकप्रियता. राज्यातच नाही तर संपूर्ण देशभरात ते लोकप्रिय झालेत. त्यासोबतच तामिळनाडूवर मोदींनी सुद्धा विशेष लक्ष घातले. तामिळनाडूतील rajkaran stalin च्या डी एम के आणि दिवंगत jayalalitha यांच्या A I D M K पक्षाभोवतीच फिरत आहे. दोन्ही पक्ष आलटून पालटून सत्तेवर येतात. मागच्या पन्नास वर्षापासून हेच दोन पक्ष तामिळनाडूमध्ये सत्तेवर आहेत. सध्या stalin चा डी एम के पक्ष सत्तेवर आहे, तर jayalalitha यांच्या निधनानंतर A I D M K पक्ष आपलं राजकीय अस्तित्व टिकवण्याचा प्रयत्न करतोय. पण पक्षातील नेत्यांच्या आपापसातील भांडणामुळे पक्षाला आपलं राजकीय अस्तित्व टिकवणं जड जातंय. तामिळनाडूच्या राजकारणात या द्रविडियन विचारधारेला पर्याय निर्माण करणाऱ्या पक्षाची कायमच कमतरता भासली आहे. काँग्रेसकडे हा पर्याय बनण्याची चांगली संधी होती, पण त्यांनी तामिळनाडूमध्ये आपला पक्ष stalin च्या दावणीला बांधलाय असं म्हणावं लागेल. त्यामुळे तामिळनाडूच्या लोकांना भाजपमध्ये हा पर्याय दिसतो. भाजपनं सुद्धा यावेळी द्रविडियन विचारधारेच्या विरोधकांची एक गट्टा मतं आपल्याकडे घेण्यासाठी तामिळनाडूतील इतर पक्षांसोबत देखील आघाडी केली आहे. काही ओपिनियन पोल भाजपला पाच जागा दाखवत आहेत, तर काही ओपिनियन पोल शून्य. पण सर्वच ओपिनियन पोल भाजपच्या मतांच्या टक्केवारी दुहेरी आकडा गाठणार यावर एकमत आहे. भाजपला तामिळनाडूत अकरा ते पंधरा टक्के मतदान मिळेल असा अंदाज ओपिनियन पोल बांधत आहेत. दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीत भाजपला तामिळनाडूमध्ये अवघे साडेतीन टक्के मतदान मिळालं होतं. यावरून भाजपची ही वाढ आश्चर्यकारकच म्हणावी लागेल. भाजपने ओपिनियन पोलच्या अंदाजानुसार कामगिरी केल्यास याचे सर्वात मोठे यश अन्नामलाई यांना मिळेल. भविष्यात अन्नामलाईंच्या रूपाने भाजपला दक्षिण भारतातून आणखी एक मोठा नेता मिळणार आहे. तुम्हाला अन्नामलाई यांच्या राजकीय भविष्याविषयी काय वाटतं आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि महा एम टी बीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.